ऋत्विक, ऋत्विक.
सगळं ते आउट फोकस आहे. आला का?
उपाध्यक्षांनी त्या ठिकाणी त्यांना
आता बाईट दे. एक बाईट संस्था देता.
उपाध्यक्षांचं उपाध्यक्षांचं रुलिंग त्यांनी ओव्हर रूल केलेलं आहे मी अज्युम केल्यानंतर ऑफिस.
मान्यता दिलेली आहे. ओव्हररूल झालं ना?
असं ना कुठे काढला तर बरोबर वाईट करूयात रोल.
लिहा, मी पकड.
सर, काल विरोधी पक्षांचे शिष्टमंडळ आपल्याला भेटून गेलं. त्यांनी मागणी केली की शिवसेनेच्या या गटाला कुठलंही रिप्रेझेंटेशन दिलं नाही. आपल्या पुढे हा पेच आला आहे, आपण काय निर्णय घेतला?
नाही, त्यात कोणताही पेच नाही आहे. जे काय कामकाज सब विधिमंडळाचं होत आहे, विधानसभेचं होत आहे, ते नियमानुसार होत आहे. महाराष्ट्र विधिमंडळ विधानसभा नियम दोनशे खाली बिझनेस ॲडवायझरी कमिटी कॉन्स्टिट्यूट होते. एकशे चौसष्ट खाली समितीवर सदस्य कसे नेमायचे ह्याबद्दलची माहिती आहे. प्रत्येक पार्टीच्या, लेजिस्लेटिव्ह पार्टीच्या स्ट्रेंथप्रमाणे, संख्येप्रमाणे त्यांना प्रपोर्शनेट रेप्रेझेंटेशन दिलं जातं कमिटीवरती. त्याचप्रमाणे आम्ही प्रत्येक पक्षाकडनं त्यांचे जे रेप्रेझेंटेटिव्ह असतील त्यांची नावं मागितली. काँग्रेसने दिली, राष्ट्रवादीने दिली, भारतीय जनता पार्टीने दिली आणि शिवसेनेचे गटनेते सन्मान्य एकनाथजी शिंदे आहेत, त्यामुळे त्यांच्याकडनंही आम्ही नावं मागितली आणि त्यांनी ती नावं दिली आहेत. त्यामुळे संपूर्ण कामकाज हे कुठेही घटनाबाह्य नाही आहे, कुठेही नियमांचं अवलंबन करून केलेलं नाही आहे आणि principles of natural justice, rules of Vidhan Sabha आणि सर्व प्रथा परंपरा आजपर्यंतच्या ज्या आहेत त्याचा संपूर्ण अभ्यास करून घेतलेला हा निर्णय आहे.
शिवसेनेचं शिष्टमंडळ काल तुम्हाला भेटलेलं आहे, त्यांचं असं म्हणणं आहे की त्यांना रिप्रेझेंट करता आलं नाही. हे मग नेमकी टेक्निकल काय बाब आहे?
नाही, आता माझ्यासमोर आजच्या परिस्थितीत कोणीच असा दावा केला नाही आहे की ते वेगळा गट आहेत, म्हणजे एकाच पार्टीमधला वेगळा गट आहे असं कोणी दावा केला नाही आहे. त्यामुळे माझ्यासमोर आजच्या घडीलाही संपूर्ण शिवसेना विधिमंडळ पक्ष हा एक दिसून येतोय. तसा कोणी दावा केला आणि जर का ते म्हणाले की आमचा गट हा वेगळा आहे तर त्याबद्दल विचार केला जाईल.
तर याबाबतचं प्रकरण सुप्रीम कोर्टात निवडणूक आयोगात प्रलंबित असल्याचा आक्षेप या ठिकाणी शिवसेनेने घेतलेला आहे. तर तिथे कसा काय तुम्ही निर्णय घेऊ शकता?
नाही, न्यायप्रविष्ट गोष्ट आहे, त्याबद्दल काय विशेष मला बोलायचं नाही, परंतु एवढंच सांगू इच्छितो की कायद्याचा अभ्यास जो आहे आणि मला जे ज्ञान आहे त्यातून एक्झिक्युटिव्ह, लेजिस्लेचर आणि ज्युडिशरी हे तीन सेपरेट विंग्ज आहेत. कोणाचाही कोणावरती सुप्रीमसी नाही आहे, सुप्रिटेंडन्स नाही आहे आणि विधिमंडळ विधिमंडळाचं कामकाज करतं, ज्युडिशरी ज्युडिशरीचं कामकाज करतं आणि अशा परिस्थितीत घटनातल्या आपलं कॉन्स्टिट्यूशनमधले दोनशे बारामध्ये पण असा क्लिअर उल्लेख आहे की आर्टिकल दोनशे बारामध्ये की विधिमंडळाच्या कामकाजात किंवा प्रोसेसमध्ये कुठचाही कोर्ट हस्तक्षेप करत नाही. आणि आता विधिमंडळाला ज्युडिशरीचा संपूर्ण सन्मान आहे, मान आहे, कारण शेवटी आपल्या डेमोक्रेसीमध्ये, लोकशाहीमध्ये जर काही लोकशाही कायम आणि अबाधित ठेवायची असेल तर या तिन्ही विंग्सनी आपापलं काम आपापल्या सीमेत राहून करणं अपेक्षित आहे. त्यामुळे आम्हाला ज्युडिशरीचा संपूर्ण सन्मान आहे आणि निश्चितपणे जर का तशी कुठचीही बाब आमच्या लक्षात अजून आली की विधिमंडळाच्या कामकाजावरती कोर्टाने कुठच्याही प्रकारची स्थगिती किंवा कुठच्याही प्रकारचं स्टे दिला आहे, पहिली गोष्ट तर असा स्टे मला वाटत नाही कॉन्स्टिट्युशनली कोर्ट करेल, पण तसं आत्ता तरी तशी कुठची बाब आमच्या ध्यानी आणून दिली गेली नाही आहे आणि त्यामुळे आमचं कामकाज हे आमच्या नियमाप्रमाणे आणि प्रथा परंपराच्या विधानसभेच्या त्याच्या अनुसारच होतं आणि कुठचंही नियमबाह्य काम इकडे केलं गेलं नाही आहे.
उद्धव गटाकडनं दिलेलं पत्र ग्राह्य धरणार का? अजय चौधरी जे गटनेते आहेत त्यांचा दावा आहे की मी गटनेता आहे, त्यांनी जे पत्र दिलेलं आहे ते ग्राह्य धरणार का तुम्ही?